नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. देवदर्शनासाठी जात असताना मन प्रसन्न असतं, आपल्या देवाच्या दर्शनाची ओढ मनात असते. पण देवदर्शनासाठी जात असताना अपघात झाला तर ही घटना जिव्हारी लागते. अशीच घटना सोलापुरात घडली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामध्ये भीषण अपघात झाला. देवदर्शनासाठी निघालेल्या कारचा अपघात झाला. आज पहाटे कार आणि कंटेनरचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी जाणाऱ्या या भाविकांचा असा अपघात झाल्याने स्थानिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. आमदार बच्चू कडू यांची सध्याची राजकीय भूमिका सहजासहजी लक्षात येत नाही. ते महायुतीसोबत असले तर त्यांच्या वक्तव्यावरून संभ्रम निर्माण होतो. ते नेमके महायुतीसोबत आहेत की महाविकास आघाडीसोबत आहेत असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. बच्चू कडू यांची आज शरद पवार यांच्याबरोबर भेट होणार आहे. त्यांनी अमरावती दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना निमंत्रण दिलं होतं. त्यानुसार शरद पवार आज बच्चू कडू यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेणार आहेत. बच्चू कडू अचलपूरचे आमदार आहेत. त्यांनी चांदूर बाजारमध्ये शरद पवार यांच्या स्वागताचे बॅनर लावले आहेत. त्यामुळे राजकीय जाणकारांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. बच्चू कडू महाविकास आघाडीत प्रवेश करणार का ही चर्चा जोरात सुरू आहे. टीम इंडियाचा सध्या दक्षिण आफ्रिकेविरुद्ध पहिला कसोटी सामना सुरू आहे. सेंचुरियनच्या सुपर स्पोर्ट्स पार्कवर हा कसोटी सामना सुरू आहे. टीम इंडियाने या कसोटीत पहिली बॅटिंग केली. टीम इंडियाने दोनशे पंचेचाळीस धावा केल्या. के एल राहुलच्या सेंचुरीमुळे टीम इंडियाला या धावसंख्येपर्यंत पोहोचता आलं. राहुलने एकशे एक धावांची खेळी केली. टीमला सर्वात जास्त गरज असताना के एल राहुल ही इनिंग खेळला. राहुलच्या या शतकाने त्यांच्यावर सतत टीका करणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. सोशल मीडियावर राहुलला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातं. मला माझ्या बॅटने उत्तर द्यायला आवडतं असं राहुलने मॅच नंतर सांगितलंय. दरवर्षी ख्रिसमस निमित्त बॉलिवूडमधील कपूर कुटुंबीय एकत्र येतात आणि एकमेकांसोबत वेळ घालवतात. ही परंपरा त्यांनी यावर्षी कायम ठेवली. करिश्मा कपूर, करीना कपूर यांच्यासोबत रणबीर कपूर आणि त्याची पत्नी आलिया भट ख्रिसमस पार्टीसाठी एकत्र आले. मात्र या पार्टीतील एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरला आहे, ज्यामध्ये रणबीर कपूर हा केकला आग लावताना दिसत आहे. त्यापूर्वी त्या केकवर एकाने वाईन ओतलं आणि नंतर रणबीरने त्याला आग लावली. असं करताना रणबीर जय माता दी बोलताना हा व्हिडिओ दिसतोय. यावरूनच अनेकांनी आक्षेप घेतला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होत असून त्यावर नेटकरी भडकले आहेत. आता हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं आहे, कारण बुधवारी एका व्यक्तीने रणबीर आणि त्याच्या कुटुंबियाविरोधात थेट पोलिसात तक्रार दाखल केली आहे. महाराष्ट्रात पुन्हा कोरोनाने डोकं वर काढलं आहे. कोरोना बाधितांचा आकडा आता पुन्हा हळूहळू वाढू लागला आहे. त्यामुळे धाकधूक वाढली आहे.
कोरोनाबाधितांचा आकडा वाढत असल्यामुळे राज्य शासन आणि आरोग्य प्रशासन सतर्क झालं आहे. आरोग्य विभागाकडून संभाव्य धोका लक्षात घेता सर्व उपाययोजना केल्या जात आहे. असं असताना आता राज्य सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामागील कारणही अगदी तसंच आहे. कोरोनाबाधितांची आकडेवारी आता एकशे अडुसष्ट वर पोहोचली आहे. कोरोनाचा हा नवा व्हेरियंट फार जलद गतीने संक्रमित होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. तसेच संभाव्य संकट लक्षात घेता राज्य सरकारने नव्या टास्क फोर्सची नेमणूक केली आहे.